प्रभू श्रीराम जन्मभूमी मंदिराचा खटला 2008 आणि 2011ला सर्वोच्च न्यायालयात आला असता श्रीराम जन्मभूमीचे पुरावे तात्कालीन काँग्रेस सरकारकडे मागितले गेले. हे पुरावे मागितल्यावर काँग्रेसच्या वकिलांनी रामलल्ला काल्पनिक असल्याचे सांगितले. पण त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींचे सरकार आल्यावर जन्मभूमीचे पुरावे दिले आणि श्रीराम जन्मभूमी मंदिर साकारायला परवानगी मिळाली. मोदी सरकार आल्यानेच मंदिर साकारले असे मत भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलंय. अयोध्येत श्रीराम दर्शनासाठीची 1400 राम भक्तांची महाराष्ट्रातील दुसरी आस्था रेल मंगळवारी पुण्यातून मार्गस्थ झाली. त्यानंतर बावनकुळे माध्यम प्रतिनिधींशी बोलत होते. यावेळी मंत्री चंद्रकांत पाटील, भाजपा प्रदेश सरचिटणीस मुरलीधर मोहोळ, प्रदेश उपाध्यक्ष राजेश पांडे, शहराध्यक्ष धीरज घाटे, पुणे शहर प्रभारी माधव भंडारी, आमदार माधुरी मिसाळ, आमदार सिद्धार्थ शिरोळे, पुणे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष वासुदेव काळे यांच्याशिवाय भाजप पदाधिकारी व रामसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्याकरता आणि पुणेकरांकरता आनंदाचा दिवस आहे. चंद्रकांत दादा यांच्या उपस्थितीमध्ये आमचे अध्यक्ष धीरज घाटेजी, आबा शेळमकरजी, मुरली मोहोळजी आणि आमचे सर्व नेते यांच्या उपस्थितीमध्ये 1400च्या वर रामभक्त राजेश पांडेजी आमचे या ठिकाणी आहेत. 1400च्या वर रामभक्त आज अयोध्येकडे निघाले आहेत, रामलल्लाचं दर्शन घेणार आहेत आणि त्यांचं दर्शन घेण्याकरता आम्ही आलो आहे. जे रामभक्त अयोध्येकडे निघाले आहेत त्यांचं दर्शन करण्याकरता आम्ही आलो आणि ही आस्था ट्रेन ही अयोध्येला जाऊन जेव्हा परत येईल तेव्हा खऱ्या अर्थाने रामलल्लाचं दर्शन घेणारे हे 1400 लोक एक मोठं पुण्य प्राप्त करून येतील असं मला वाटतं. खरं तर उद्धव ठाकरेंजीचा नास्तिकपणा हा त्या दिवशी समोर आला ज्या दिवशी त्यांना निमंत्रण मिळालं. रामलल्लाच्या दर्शनाकरता येण्याचं निमंत्रण जेव्हा दिलं गेलं त्यावर त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीच्या टीका केल्या. खरं तर त्या दिवशी त्यांचं हिंदुत्व आणि त्यांचं बेगडी प्रेम हे जनतेच्या लक्षात आलं की निमंत्रण मिळाल्यावरही उद्धव ठाकरे अयोध्येला गेले नाही. त्याच दिवशी कळलं की मताच्या राजकारणाकरता उद्धव ठाकरे हे किती खाली गेले आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान त्यांनी केला. हिंदू सनातन धर्म संपवून टाकू, उदयनिधी स्टालिन प्रभू रामचंद्राच्या दर्शनाला काँग्रेस पार्टीचा कोणी गेला नाही, सोबत उद्धव ठाकरेजी यांनी निर्णय घेतला मी जाणार नाही. खरं तर आपल्याला दिसेल की कुठल्या पद्धतीने उद्धव ठाकरे वागतात आहे आणि मताच्या राजकारणाकरता किती खाली गेले आहेत. असं आहे, आमच्याकडे हजारो फोटो आहेत गुन्हेगारासोबत फोटो काढलेले. आता बाजूला येऊन कोणी उभं राहिलं आणि त्यांनी फोटो काढली, कुणाला बंधन आहे? आता या ठिकाणी मी आहे, 50 फोटो लोक काढताय, कोण गुन्हेगार आहे कोण नाही आहे कसं कळणार? दादाला कसं कळणार, मला कसं कळणार? त्यामुळं याच्यात काही तथ्य नाही आहे.